Hello friends, welcome back to my channel. तर आज मी तुमच्यासोबत kids tiffin healthy recipe share करणार आहे, जे तुम्ही मुलांना सकाळी टिफिनवरती पण देऊ शकता. तुमची मुलं जर व्हेजिटेबल खात नसेल तर जर तुम्ही अशा पद्धतीने जे आता मी सांगणार आहे रेसिपी त्या प्रकारे जर बनवाल ना तर मुलांना ती रेसिपी बघूनच खाण्याची इच्छा होईल. तर ही रेसिपी झटपट बनते आणि हेल्दी पण आहे. तर चला तुमच्यासोबत एक मस्त अशी रेसिपी शेअर करते.
क्लास नाही आहे का? जा हो इशू लवकर.
तर इथे बेबी झोपलेली आहे. आतापर्यंत छान खेळत होती आणि खेळता खेळताच ती झोपलेली. आणि आता इशिन जात आहे क्लासला. मी बनवते आता मस्त अशी रेसिपी. तर इथे मी उडदाची भिजवलेली डाळ घेतलेली आहे एक वाटी. तर मोठ्या कटोरीने उडदाची डाळ घेतलेली आहे आणि छोट्या कटोरीने चण्याची डाळ घेतलेली आहे एक कटोरी. तर इथे उडदाच्या डाळीचं प्रमाण जास्त पाहिजे. त्यानंतर अर्धा कटोरी मी दही घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे दोन. तर तुम्हाला जर थोडं स्पायसी हवं असेल तर हिरवी मिरची जास्त पण घेऊ शकता. इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ एक कटोरी. त्यानंतर इथे पाणी आणि मीठ टाकलेलं. आता हे ना एकदम स्मूथ असं पेस्ट करायचं आहे, म्हणजे डाळ वगैरे ना एकदम छान बारीक झालेलं असलं पाहिजे. जसं आपलं डोस्याचं बॅ बॅटर असतं ना, सेम तशा प्रकारे. तर हे मी अर्धं काढून घेतलेलं आहे एका बाउलमध्ये आणि अर्धं मी मिक्सरच्या भांड्यातच ठेवत आहे. आता इथे मी घेतलेलं आहे पालक, हे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर एक मोठी कटोरी पालक घेतलेली. तर पालक थोडं जास्त घ्यायचं म्हणजे ना कलर खूप छान येईल. तर हे बघा, थोडं पालक जास्त घेतलेली असल्यामुळे कलर छान आला. आणि हे बॅटर ना थोडं गाढ असलं पाहिजे, एकदम खूप पातळ पण नसावं. म्हणजे जी आता रेसिपी बनवणार आहो ना तर त्यामध्ये परफेक्ट अशी डिझाईन बनेल. इथे पॅनमध्ये मी थोडं ऑइल घेत आहे. ऑइल हलकं गरम झालं की आता यामध्ये आपण टाकूया अर्धा चम्मच जिरं. त्यानंतर इथे मी मटार टाकत आहे. तर हे एकदम ना कोवळे मटार आहे तर त्याच्यामुळे हे लवकर पकून जातात. आणि इथे ग्रेट केलेला मी गाजर घेतलेला आहे. तुम्हाला जर अजून काही व्हेजिटेबल ॲड करायचे असेल तर ते तुम्ही करू शकता. इथे एक चम्मच मी चिली फ्लेक्स घेतलेला आहे, ग्रेट केलेलं पनीर आहे आणि ग्रेट केलेला आलू आहे जे की बॉईल केलेलं होतं मी. तर हे सर्व छान आता मिक्स करून घ्यायचं. तर या मसाल्यामध्ये तुम्ही टोमॅटो केचप पण ॲड करू शकता, पण मी यामध्ये टोमॅटो केचप ॲड नाही करणार आहे. इथे मी घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ. त्यानंतर पातीचा हिरवा कांदा घेतलेला आहे.
हे परत छान मिक्स करून घ्यायचं आणि आता मी टाकत आहे कोथिंबीर. तर भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. इथे मी घेतलेले आहे पायपिंग बॅग, ज्याच्याने आपण केक डेकोर करतो ना ती. जर तुमच्याकडे ही बॅग नसेल तर काय करायचं, एखादी खाली बॉटल घ्यायची आणि त्याच्या झाकणेला होल करायचं. ते पण नसेल जमत तर आपली मिठाची जी बॅग असते ना खाली, तर त्याच्यामध्ये हे बॅटर भरू शकता तुम्ही. आता इथे मी व्हाईटवाला बॅटर घेतलेला आहे, यामध्ये इनो सॉल्ट टाकलेला आहे एक चम्मच आणि थोडं पाणी टाकून हे छान फेटून घ्यायचं आहे. तर आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. तर आता इथे लोखंडाचा तवा घेतलेला आहे आणि याला छान तेल लावून घ्यायचं. तवा छान गरम होऊ द्यायचा. त्यानंतर हिरव्या बॅटरने आपल्याला अशा प्रकारे गोल गोल जिलेबीसारखं करायचं आहे. तर हे मी याच्यासाठी करत आहे फ्रेंड्स, एक तर मुलं व्हेजिटेबल खात नाही ना, तर तुम्ही अशा प्रकारे मुलांना बनवून देऊ शकता. एक तर हे दिसायला खूप छान दिसेल आणि हे बघूनच मुलांना खायची इच्छा होईल, काहीतरी त्यांना वेगळं वाटेल, त्याच्यासाठी म्हणून ही डिझाईन बनवत आहे. हे थोडं ना ड्राय होऊ द्यायचं, त्यानंतरच व्हाईट जे बॅटर आहे ते टाकायचं. नाहीतर काय होणार ना, जर हिरवं बॅटर हे सुकलेलं नसेल आणि व्हाईट बॅटर टाकून आपण असं फैलवू ना, तर ही जी डिझाईन आहे ग्रीन कलरची, ते ग्रीन कलरची डिझाईन व्हाईट बॅटरसोबत मिक्स होईल आणि परफेक्ट अशी डिझाईन दिसणार नाही. तर त्यामुळे आधी ना ड्राय होऊ द्यायचं, छान पकलेलं असल्याच्या नंतरच व्हाईट बॅटर टाकून छान फैलवून घ्यायचं. तर आता हे छान पकू द्यायचं आहे आणि आपण मिश्रण टाकूया. जो आपण मसाला बनवलेला होता ना तो तुम्हाला जर आवडत असेल किंवा तुमच्या मुलांना, तर तुम्ही यावरती चीज पण टाकू शकता, अजून खायला खूप छान वाटेल. तर मी इथे चीज वगैरे टाकत नाही, फक्त मसाला टाकून छान स्प्रेड करून घेत आहे, म्हणजे मुलांना खायला पण बरं जाईल आणि कट करायला पण ते इक्वली स्प्रेड असेल तर कट पण प्रॉपर होईल. त्यानंतर आता हे छान पकलेलं आहे एक साईड, तर अशा प्रकारे पलटवून घ्यायचं आणि आपली बघा मस्त अशी healthy recipe बनवून तयार आहे आणि किती छान अशी डिझाईन दिसत आहे. तर जशी डिझाईन मी पालकनी बनवली तसंच तुम्ही वेगवेगळ्या व्हेजिटेबलनी पण बनवू शकता. जसं तुमची मुलं बीट खात नसेल तर काय करायचं ना, बीटला मिक्सरमधून बारीक करायचं आणि बॅटरमध्ये टाकायचं आणि तुम्हाला जशी डिझाईन आवडत असेल तशी तव्यावरती टाकून बॅटरने फैलवून घ्यायचं आणि मस्त अशी दिसायला पण छान दिसते आणि मुलांना बघूनच खायची इच्छा होणार. तर मस्त असं आपलं ब्रेकफास्ट तयार झालेलं आहे. तर ही रेसिपी तुम्ही ब्रेकफास्टमध्ये बनवू शकता, मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा जेव्हा पण तुम्हाला खायची इच्छा झाली झटपट बनवा आणि खा. तर मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत. तर तुम्हाला आतमधलं स्टफिंग पण दाखवते. तर हे पूर्ण तो ओपन होणार नाही, पण बघा स्टफिंग किती छान झालेलं आहे. आणि तुम्हाला हे कट करून दाखवते. हे मुलं कसं ना इझिली खाऊ शकतात आणि अशातनं तुम्ही जर मुलांना बनवून द्याल तर त्यांना काहीतरी वेगळं असं वाटेल. जे पण व्हेजिटेबल मुलं खात नसतील तर स्टफिंगमध्ये पण तुम्ही टाकून देऊ शकता, मुलांना कळणार पण नाही आणि ते आवडीने खातील.
तर बघूनच बघा किती छान दिसत आहे, एकदम असं वाटत आहे सँडविच असल्यासारखं आणि मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत, तर खाताना एकदम सँडविचसारखंच वाटेल. तर याला आपण एक प्रकारे हेल्दी सँडविच म्हणू शकतो, म्हणजे ब्रेडचा पण वापर न करता आपण अशा प्रकारे हेल्दी पद्धतीने बनवू शकतो. तर आता वेळ आहे टेस्ट करायची, कारण बघूनच मला पण असं वाटत होतं की कसं वाटत असेल, पण खायला खरंच खूप छान वाटत होतं फ्रेंड्स. तर आता निवांत बसून मी खाणार आहे. तर या तुम्ही पण. इवांशीला मी बोलवत होती खाण्याकरिता, तर ती खेळण्यातच मग्न होती, त्याच्यामुळे ती काही येतच नव्हती. तर चला फ्रेंड्स, नंतर भेटूया, नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येते नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.